घरात कोण आहे?
अ,
आहे का गणपती?
अ, तुम्ही सावकार आहात?
सावकार.
आपण ते घरी नाही आहेत, ते बाहेर गेलेत ते.
हा, बाहेर माझी कवर चक्र मारला होती आम्हाला.
बाहेर गेलेत. या या या, बसा सावकार. काही पाणी वगैरे देऊ का?
नाही नाही, आम्ही तिथे आम्ही आम्हाला पाणी बिणी आम्ही वसूल लागलो.
वसुलीला?
कवर चक्र मारायचे, फोन सुद्धा उचलीत नाही तो गणप्या.
अ, ते काय झालं ना, सकाळी आज ते लवकर गेले, त्यांना बाहेर काम होतं ना महत्वाचं.
माझा फोन नाही उचलता का त्यांना?
अ, अ, तिथं रेंज वगैरे नसेल ना, लागत नसेल फोन तिथे.
हं? येडे त्याने ना कुठे लपून बसेल मी आलो.
नाही हो. अ, अहो ऐका ना, अहो ऐका, असं इथे नाही आहेत ते कुठे.
थांब, मला विश्वास नाही, मला पाहू दे. थांब, मला बघून येऊ दे.
अहो अहो माझं ऐका तर.
लपून बसन तो सावकार झाकण.
नाहीये अहो, घरामध्ये नाहीये, ते बाहेर गेलेत.
म्हणजे येडत काढतं का मला? फोन सुद्धा उचलीत नाही, काय नाही काय नाही. म्हणजे आम्ही झक मारली का पैसे देऊन?
अ, मी काय बोलते सावकार, अ, माझ्या नवऱ्याने पैसे कधी घेतले, कधी झाला हा व्यवहार?
सहा महिने झाले पैसे घेऊन, एक महिन्याच्या वाय देऊ. झक मारली का आम्ही पैसे देऊ?
सहा महिने? पण हे तर माझ्याशी असं काहीच बोलले नाहीत.
आम्ही मूर्ख आहे का?
नाही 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 मी तसं म्हणत नाही तुम्ही मूर्ख आहे, पण कसं ते सगळ्या गोष्टी सांगत असतात ना. सहा महिने झाले तुमचे पैसे घेऊन, मला त्यांनी सांगितलं नाही कधीच ही गोष्ट.
माझं का सगळं टिप्पण राहतं डायरीला.
आह, नाही.
आम्ही येडे नाही. तिचे अंगठे गेले, अंगठे डायरेक्ट स्टाम्पावरती.
अ, हो का? हा ठीक आहे. अ, मी अ, मी त्यांना फोन बिन करू का? फोन करू त्यांना मी एक?
अगं नाही लागत फोन. फोन करू करू कटाळला मी. मी काही येडच काढतं का मला? घरी आलो फोन करत्या, तिकडे आले फोन उचलते नाही.
हं. अ, बरं ठीक आहे. किती पैसे त्यांनी घेतले तुमच्याकडून?
एक लाख रुपये गेले.
एक लाख? एक लाख रुपये घेतले? एक लाख रुपये यांनी घेतले आणि मला काहीच सांगितलं नाही. काहीतरी गैरसमज झालेला. मी परत सावकाराला विचारते, थांब. सावकार, मी काय बोलते, अ, तो तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल. माझ्या नवऱ्याने एक लाख रुपये नाही घेतले.
ते आम्हाला येडच काढतं का बरोबर? घेऊन तर घेऊन.
मी असं येड्यात नाही काढत तुम्हाला, पण एक लाखाचा व्यवहार झाला मला माहिती नाही अजून.
ठक्कीच्या पुढच्या लग्नाला त्याला पैसे उचलले माझ्याकडून.
काय?
ठक्कीच्या
ठकीच्या लग्नाचं मुलीच्या
तिच्या पु पुरीच्या लग्नाला.
ठकीच्या मुलीच्या लग्नाला त्यांनी पैसे घेतले?
हो हो, एक लाख रुपये टांपो आहे.
उचल घेतली होती तेव्हा?
आज मी आलोय ना, आज मी डायरेक्ट तुमच्या घराला सील लावून जाणार आहे.
नाही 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 सावकार, असं करू नका. बघा, मी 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 त्यांच्याशी बोलते आणि तुमचे एक लाख व्याज मी सगळं तुम्हाला देते, पण अ, मी त्यांना एकदा विचारते आणि अ, मग सगळे पैसे तुमचे परत करते.
ते मी ऐकाय नाही येईल, पैसे न्यायला येईल. आहे का पैसे लगेच?
माझ्याकडे आता काहीच पैसे नाही.
आता काय जास्ती बोलू नका. तुमच्या घरातलं काय काय साहित्य आहे ना सग
सावकार, अहो सावकार, अहो ऐका ना, तिकडे नका जाऊ.
सगळं घेऊन जातो आता.
सगळं आता साहित्य उचलून घेतो मी.
अहो सावकार सावकार ऐका ना, असं काही करू नका हो.
हं?
मी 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 त्यांच्याशी बोलून तुमचे सगळे पैसे मी तुमचे
हे कपट आहे मी काय
नाही, तिथे फक्त कपडे आहेत, कपडे आहेत फक्त, काही नाही, फक्त कपडे आहेत. हे बघा फक्त कपडे आहेत, बाकी काहीच नाहीये.
पैसे बिसे काय डागडागिने
नाही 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 पैसे वगैरे काहीच नाही तिकडे, इकडे पण काहीच नाही, इथं पण फक्त कपडेच आहेत. हे बघा काहीच नाहीये.
थोडं सोन्यानं काय ठेवेल.
अहो नाही, काहीच नाहीये. सोनं नाणं जर असतं तर मी तुम्हाला दिलं असतं ना, पण तुम्ही काय उचलू नका सावकार, ऐका माझं.
आज मी डायरेक्ट घरात लावून टाकतो.
सावकार ऐका ना, अ, म- मी तुमचे सगळे पैसे देते, पण आत्ता माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीच नाही बघा.
मी ऐकाय नाही येईल तुम्हाला. मी एकदा वसुलीला आलो ना, वसुलीच करून घेऊन जातो असतो. मी तीन तीन बारी येणार आहे सावकार नाही. मी काय म्हणतो, देते का काय पैसे का बो- बो- बोल माय माझं.
नको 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 सावकार सावकार असं करू नका, आमची इज्जत जाईल, चार माणसं आम्हाला नावं ठेवतील हो. असं करू नका, असं करू नका.
मग आमचे नाही विचार आज का आम्ही का झाडाचे पैसे तोडले का?
सावकार ऐका ना, तुम्ही शांत डोक्याने काम करा ना जरा. मी काय म्हणते, अ, मी तुमचे पैसे देईन, पण आत्ता माझ्याकडे काहीच नाही आहेत. मी एकदा त्यांच्याशी बोलेन आणि तुमची सगळी वसुली देईन बघा.
आता काय बोलते त्याच्या सगळं लग्नाला खर्च तो करतो, तो सुद्धा सपोर्ट असेल पैसे घ्यायच्या टायमाला.
अहो मला याच्यातलं काहीच माहिती नाही, त्यांनी ठक्कीच्या मुलीसाठी पैसे घेतले ते. मी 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 त्यांना विचारेन आणि मी देईन, पण आता माझ्याकडे काय नाही. प्लीज काहीतरी थोडंसं तुम्ही समजून घ्या मला.
समजून घ्यायचं काय आता तू, म्हणून मी थोडं समजून घेतो, नाही तर बाकी
अहो सावकार हे काय करताय तुम्ही?
शेलाव
नाही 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 सील नका लावू, सील नका लावू, नको नको नको, हात तर माझा सोडा तुम्ही.
हं? नाही, एकदा सावकारानं दिलेला हात सोडित नसतोय, नाही तर मग शेल लावित असतोय.
नाही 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 सील नका लावू. पण म-
तुझ्या कोण मला मोबदला पाहिजे पैशाचा.
माझ्याकडून काय मोबदला?
हं?
मी काय मोबदला देणार?
करू फोन?
नाही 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 आता सोडा माझा.
हात मी जो धरतो ना मी परत सोडत नसतो. एक काम कर, आता मोकाटीनं घर लाव.
हा तुम्ही जा, मी लावते घर.
हं?
हा
नाही नाही, आतून घर लाव, पाठीमागच्या खोलीत चाल, तुला अख्खे पैसे सोडून देतो मी.
आतून?
तुला आहे ना, तुला तुला अख्खे पैसे माफ करतो तुझ्या तोंडात भाऊ.
नाही नाही सावकार, नाही अ,
नाही ना, घरात एक एक एवढं एवढं सुतळीचा तोडा ठेवणार नाही, अगं घेऊन जाईन मी. तुझी बदनामी होती, माझी नाही होणार. माझं का लायसन आहे सावकारकीचं.
नाही असं करू असं करू नका, असं करू नका. अ, ठीक आहे, अ, तुम्ही म्हणाल तसं.
मग लाव घर, होय घर लाव. ऐक ते ऐक.
सावकार मी काय बोलते, अ, पैसे देते ना उद्या मी, उद्या पैसे.
हं? मग काही नाही, सामान उचले तो उद्या परत आणून देतो.
नाही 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 अ, तुम्ही म्हणाल तसं.
चल पाठीमागचा.
सावकार अ, ऐका ना माझं. सावकार.
आता शांत बसायचं, बडबड नाही करायची एकदम. परत या कानात त्या कानाला आवाज नाही गेला पाहिजे ना.
अहो सोडा ना मला सावकार.
शांत सांगितलं ना.
अहो पण ठीक आहे.
I I I I मनमुक्त काम झालं आज. आता आहे ना इकडून पाय काढता घेणं गरजेचं आहे आता आपलं. हा तो
हां
सगळे पैसे तुला सावकारानं माफ केलेले, <laughs> कारण तुझ्या तोंडा का पाहून पैसे माफ करणार ते मी कोणाला रुपया माफ करणार माणूस नाही.
हां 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 चालतंय. हो हो.
हं? आता मला खुश केलं आणि मी तुला खुश केलं पैशानं. अजून काय लागले ना कधी सावकार का मागे मागे जायचे.
हां ठीक आहे, चालतंय.
ये मग.
हो, पण तुम्ही माझ्या हे नवऱ्याला सांगू नका हां.
हं?
अ, नवऱ्याला नका सांगू हे की पैसे माफ केले.
मी काय म्हणतो, तुला परत पैसे लागले तर मी पैसे देत जाईन.
हं. ठीक आहे, ठीक आहे सावकार.
हं? हं?
हं, हां.
ही खबर या कानाच्या त्या कानाला जाऊन द्यायची नाही.
नाही नाही.
त्या भाडव्याकडून पैसे काढून घेतो एक लाख तुझ्या नवऱ्याकडून, त्याला व्याज सोडून देतो आणि तेच पैसे मी परत तुला देतो.
हां. हो का?
हं.
ठीक आहे, अ, चालेल.
<laughs> येऊ ना.
हां हां, या या या.
हं. लक्षात ठेव सावकार आहे.
हां हां, मी लक्षात ठेवते.
हं, हं. मी तसा कोणाला पैसे सोडत नाही, पण तुझ्या तोंडाक पाहून पैसे सोडले ना. हं. येऊ मग.
ठीक आहे.
येऊ दे.
हां, आभारी आहे तुमची मी.
हं?
हं.
येऊ.
हां हां, या. आली आली, या या.
अरे बापरे बापरे बापरे. ते बाई एवढं शांत राहिलं, काय झालं तुला? हा, एकदम शांत झाली. आल्या आल्या पाणी द्यायची, चहा द्यायची, काय झालंय तुला? ऐ, काय झालं?
हां, काय बोललात का मला तुम्ही?
अरे बापरे, म्हणजे तू
काय ब- पाणी वगैरे काही आणू का तुम्हाला, चहा वगैरे?
नाही नाही, काहीच नको मला. झालं काय तुला एवढं शांत राहिलं?
मला काय झालं असं तुम्ही मला विचारताय? तुम्ही लोकांकडून कर्ज घेता एक एक लाख रुपयाचं, मला तुम्ही काहीच सांगत नाही.
कोणत्या लोकाकडून?
त्या सावकाराकडून तुम्ही कर्ज घेतलं ना एक लाख रुपये, आणि अ, ते- ते पण त्या अ, ठकीच्या मुलीच्या लग्नाला.
काही येडी बिडी आहे का तू?
येडीबिडी म्हणजे काय? तुम्हाला काय वाटतं, मला काय काय माहिती पडणार नाही का? मग कुठून ना कुठून कळतच ना की तुम्ही काय करताय काय नाही ते.
ए मूर्खपणा नको करू, मी कोणाकडून कर्ज घेईल नाही.
हे बघा, मी तुम्हाला परत सांगते, तुम्ही काय ते माझ्याशी खरं खरं बोला.
अरे बाई, आपण कर्ज करणारे माणसं आहेत का? हा, कर्ज करणं आवडतं का आपल्याला? तू काही काय सांगते? हा नाही,
पण तुम्ही त्या ठक्कीच्या लग्नात, मुलीच्या लग्नात तर गेला होतात ना?
लग्नाला गेलो होतो, आयर केला मी एकशे एक रुपये. हे बाकीचे उद्योग करायला काही येडा आहे का मी? तिच्या आयला आपल्या घरासाठी मी कर्ज काढीत नाही, तिला देईल काय?
एकशे एक केला की एक लाख रुपये केला?
नाही बाई, मी कशाला, तू वाटलं त्या ठकीला आणि तिच्या पोरीला विचारून ये. काय पण बोल.
तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय ना?
नाही का?
मग मग तो सावकार आलेला, अ, एक लाख रुपये स- च- तुम्ही कर्ज घेतलंय असं बोलत होता.
हा, कोण होता तो सावकार? काय नाव?
तो अ, शि- शिरपत सावकार.
अरे बाप रे, अगं बाई, तो बुरटा सावकार रे, तो लोकांना टोप्या लावतो.
काय?
मग मग काय बोलला तो तुला?
भुरटा सावकार? तो आला होता इथे आणि अ, त- अगोदर तर तुम्हाला त्यांनी शिवीगाळ केली आणि मग दमदाटी करून माणसांना बोलवतो आणि एक लाख रुपये दे असं तो बळजबरी करत होता माझ्यावरती पैसे देण्यासाठी.
अरे बाई, नाही ना तसं काही, तो ब- असंच घरामध्ये घुसतो, बाया एकट्या पाहतो घरांमध्ये, घरांमध्ये घुसतो, तुमच्या नवऱ्याने कर्ज घेतलंय असं सांगतो आणि त्या बायांना लुटत तो.
तुम्ही खरं सांगताय ना?
अगं बाई, मी खोटत कशाला बोलेल तुझ्याशी? तुला न सांगता व्यवहार करील का मी? एक साधं नॉलेज आहे का नाही?
हा, मी त्यांना बोलली पण की माझा नवरा मला विचारल्याशिवाय काहीच करत नाही, सगळं सांगत असतो. पण मग
हा, मग काय आता?
माझ्याकडे तर पैसे नव्हते त्याला काही द्यायला.
हा, मग
हा व-
गेला ना तो काही बो
हा हा गेला.
गेला ना?
हा हा गेला तो, गेला तो गेला.
दिला ना काढून तू?
हा, मी त्याला काढून दिला, सांगितलं की तू उद्या ये म्हणून.
तुला काही केलं नाही त्यांनी?
नाही नाही, मला काय नाही केलं त्यांनी.
तो तशी हुशार आहे.
हा हा.
दिलं ना त्याला काढून लगेच?
काय ते?
हा, म्हणजे त्याला जास्तीनं बोलता लगेच काढून दिलं घर.
घराच्या बाहेर. हा, मी त्याला घराच्या बाहेर काढून दिलं लगेच. मी त्याला काहीच नाही करू दिलं असं.
हा, अगं लय नालायक आहे तो, असा घरांमध्ये घुसतो, बाई माणसाला दमदाटी करतो आणि आता क- नको ते करतो. काय सांगायचं तुला आता?
हो का?
हो.
आता मी ह्यांना काय सांगू?
मग पण तू हुशार आहे, मला तुझ्यावर विश्वास आहे.
हा.
तू असं कोणालाही लगेच बळी पाडणार नाही, नाही का?
हा.
त्याच्यामुळे काही टेन्शन नाही बा. बरं जाऊ दे, चल.
हा.
मला जेवायला तर वाढ.
हा, मी जेवायला वाढते तुम्हाला.
हा चल.
हा.
काय विचार करत बसली तू? काय विचार करत बसली का तू?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
चल चल चल.
हा ठीक आहे, तुम्ही हात धुवून घ्या, मी ताट बनवते.
हा चल.
हा.